जालना जिल्ह्यामध्ये यावर्षी जून महिन्यात चांगला पाऊस झाला. जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांची पिकं उद्ध्वस्त झाली. जिल्हाभरामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी पंचनाम्याचे आदेश दिले. त्याचा अहवाल शासनाला पाठवण्यासाठी कृषी अधीक्षक कार्यालयाने अहवाल आर डी सीकडे दिला, महसूल विभागाचा अहवाल आर डी सीकडे दिला. कारण आर डी सी हे आपत्ती व्यवस्थापनचे प्रमुख असतात आणि आर डी सी हे मानसिक ताणतणावामध्ये होते. मी अंबड घनसावंगीमध्ये शंभर कोटी घोटाळा केल्याचं तक्रार केली होती शासनाकडं. त्याची चौकशी झाली आणि चौकशीमध्ये दोन्ही तहसीलदारांना वाचवण्यासाठी आर डी सींनी आर्थिक व्यवहार केले आणि त्यामुळं वरिष्ठ अधिकाऱ्यावर, दोन्ही तहसीलदारवर कारवाई झाली नाही. मात्र गाव पातळीवर तलाठी, ग्रामसेवक, कृषी सहाय्यकावर कारवाई झाली. आर डी सींच्या विरोधात गंभीर स्वरूपाच्या तक्रारी आहेत, शेतकऱ्यांच्या, लोकप्रतिनिधींच्या तक्रारी आहेत. जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या पिकाच्या नुकसान भरपाईचा अहवाल वेळेत दिला असता तर पहिल्या यादीमध्ये जालना जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या खात्यात आज पैसे पडले असते. मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीतली उदासीनता यामुळं जालना जिल्ह्याचे पैसे पडले नाही. ह्याची तक्रार माननीय मुख्यमंत्री, महसूल मंत्री यांच्याकडे मी केली होती आणि शासनानं या तक्रारीची दखल घेतली आणि आर डी सी यांना या पदाहून काढलेलं आहे. आता त्यांना निवडणूक विभागामध्ये जालन्यात दिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कामात कसूर करणाऱ्या, शेतकऱ्यांचं पीक गेल्यानंतर, उद्ध्वस्त झाल्यानंतर फाईल आठ दिवस त्यांनी दाबून ठेवली आणि विलंब झाल्यामुळं पहिल्या यादीत पैसे आले नाही. मात्र आता एकोणपन्नास मंडळापैकी सेहेचाळीस महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी झाल्याचा अहवाल शासनाकडे गेलेला आहे आणि संपूर्ण जिल्ह्याला मदत मिळाली पाहिजे अशा प्रकारची मागणी माननीय मुख्यमंत्री, महसूल मंत्री, कृषी मंत्र्यांकडे मी केलेली आहे आणि संपूर्ण जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना सरसगट मदत.